अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी पंढरीशा रुक्मिणीवरा आदिपुरुषा पुंडलिक वरदा पुंडरी पुंडरीकाक्षा सर्वसाक्षी जाणता तू. हे जगत्पालका जगन्नायका ब्रह्मांडावरी यादव कुळ टिळका, आता भक्तिसारी दीपिका ग्रंथार्थदृष्टी मिरवावी. मागिले अध्यायी सिद्ध साधन श्री मच्छिंद्रनाथा आले घडून उपर उपरांतिक भस्मदान सरस्वती ते तेने केले. केले परी दैवहत तिने टाकिले गोमहीत परी फार ठकली अदैववंत अतिहीन प्रारब्धी घर पुसत लाभ आला तो निर्दैवपणे पदी लोटिला की पुढे मांदूस येता वहिला. अंध होय आवडीने की अवचट लाधला चिंतामणी तो आवडी गो गोपनी गोवी गोफणी की खडा म्हणोनी दे तो झोकोनी कृषी सेती टाकीतसे की अवचट लाधता पियुष घट विष म्हणोनी करी वीट तेवी विप्रजाया अदैव पाट नाडलीसे सर्वस्वी. सहज काननी फिरता फिरता जाऊनी बैसे कल्पतरू खालता परी दैव इच्छे भूत खाईल आता. तन्नाये नाडली की कामधेनू ग्रही आली ती बाहेर बळेच दवडली तन्नाये परी झाली नाडलीसे सर्वस्वे. किंवा बाण ढाळीता खेळीमेळी निधान लादला हस्तकमळी तो गार म्हणून सांडिला जळी महाडोही निर्दैवे की सहज आतुडे हाती परिस खापर म्हणून टाकीतसे त्यास की घरा आला राजहंस. वायस म्हणून द दवडिला की हार देऊ देव उदित परी त्यासी भासले परमभूत तन्नाये विप्रकांतेस घडोनी आले महाराज. एरीकडे मच्छिंद्रनाथ पूर्व समृद्धी जगन्नाथ करोनी सेतुबंधा येत रामेश्वर दर्शनी. तो श्वेती येऊनी करी स्नान अवचट देखिला वायुनंदन क्लेश शरीरा जरा व्यापून स्नान शरीरे बैसला. तया संधीते मेघवर्षाव करिता झाला सहज स्वभाव दरडी उरकोनी गुहा यास्तव करिता झाला मारुती. वरुणी वर्षाव पर्जन्य करीत एरू इकडे दरडी उकरीत ते पाहुनी मच्छिंद्रनाथ विस्मयांते पावले. पावला परी हटकोनी बोलत मने मर्कटा तू मूर्ख बहुत आता करीसी सदन निश्चित. सो शरीर रक्षावया पर्जन्य वर्ष विशाळधार यात कधी करसील घर. जैसे तस्करी लुटलिया वर दीपा तेल भरितसे की बाईल गेलिया झोपा केला तैसा न्याय घडोनी आला की सो सदनाते पावक लागला. कूप खणी विझवावया की ग्रीवे पडता काळफास. मग वाचिता होय अमर स्तोत्रास की परम पीडिता तृषात्रास. कूप खणू म्हणतसे की हृदयी पेटला जठरानळ. कामधेनूनी इच्छिती फळ किंवा मेघ ओसरल्या बीजे रसाळ. मही लागी पेरितसे तन्नाया पर्जन्यकाळ. सदन करिसी उतावीळ तस्मात मूर्ख मर्कट वाचाळ. मिरवू आलीसी पुढारा. ऐसे ऐकुनी वायुनंदन म्हणे चतुर आहेस कोण. एरू म्हणे जती पूर्ण मच्छिंद्र ऐसे मज म्हणती. एरू म्हणे तू ते जती कोणे अर्थी लोक म्हणती. नाथ म्हणे प्रतापशक्ती आहे म्हणून वदता वदतात. यावरी बोले वायुसुत आम्ही ऐकितो जती हनुमंत. तुम्ही नूतन जती महित एकाकी उदेला. तरी आता असो कैसे मी मारुतीच्या शेजारास भावे राहुनी एक वेळेस. वरिले आहे महाराज तेही कला सहस्रांशी. माते लादली महापरेसी ते तू तुज दावितो या समयासी. तया पासाव जे प्राप्त झाली तरी त्या कळेचे निवारण करुनी दावी मज कारण. ना तरी जती ऐसे नाम सोडूनिया जाई का. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कोणती कळा ती दावी माते तिचे निवारण श्री गुरुनाथ करी जाण निश्चय. जैसा श्रीराम असता शयनी पाहे मारुती वृक्षावरुनी. नाना पर्वत टाकी उचलोनी राम शरीरा यजोनिया. परी रामे न सोडिता शयन सज्ज करुनी चापबाण सकळ पर्वतांकारण निवारण करीतो. तन्नाये श्री गुरुराज सकळ अर्थी पुरविल चोज. सकळ ब्रह्मांडाचे ओझे निखा नखाग्री धरिल तो. तेथे तुझी मर्कटा किती असे दावी आता. फार करिलीसी पाषांडता झोकलीसी कवळी कवळीने. तरी आता का करीसी उशीर मर्कटा दावी चमत्कार. ऐसे ऐकता वायुकुमार पूर्ण चित्ती शोभला. उड्डाण करुनी जाये एकांता तेथे धरी भीमरूपता. न कळता त्याते सात पर्वता उचलोनी फेकिलिया. नभमंडपी ढगासमान पर्वत येतसे पंथी गगन. ते मच्छिंद्रनाथे दृष्टी पाहून स्थिर स्थिर म्हणतसे. वात प्रेरक मंत्रशक्ती वाटेत कोंदली पर्वती. तो एरीकडे आणिक मारुती दुसरा पर्वत फेकितसे. तो दुसरा म्हणता तिसरा येत चौथा पाचवा शतानुशत. मग एकाची मंत्रे करुनी वात ठाईचे ठाई रोधिला. जैसे कंदुक बाळ खेळती मधे अटकता परते पंथी. तन्नाया झाला पर्वती ठाईच्या ठाई जाती ते. एरीकडे वायुनंदन पर्वत परतता दृष्टी पाहून पूर्ण शोभला जेवी कृशान.
महाप्रळय प्रळयकाळीचा. मग महापर्वत एक विस्तीर्ण उचलोनी बाहू मस्तकी अर्पून फेकावा तो मच्छिंद्रनाथाने निजदृष्टीने देखिला. मग अब्धी उदक घेऊन वायू आकर्षण मंत्र म्हणूनी सबळ झुगारुनी पाणी वायुनंदन सिंचिला. तेने भरुनी शरीरी वात चलनवलन सर्व सांडित ऊर्ध्व झाले दोन्ही हात मौळी पर्वत राहिला. मग ते जैसे स्तंभावरी रचिली म्हणती द्वारकापुरी तेवी मारुती शिरावरी पर्वतांते मिरवितसे. खाली टाकावया न चले बळ जेवी विरला हस्त विकळ पदी चालावया ही बळ काही एक न चाले. ते पाहोनिया दीनबाळ हृदयी कवळी तात अनिळ. मग प्रत्यक्ष होऊनी वदे रसाळ सोडी सोडी बाळांते ते अवश्य म्हणूनी मच्छिंद्रनाथ पुन्हा प्रेरिला मंत्रवात. मग मौळीचा उत्तरोणी पर्वत ठाईचे ठाई ठेवितसे. मग चलनवलन वातशक्ती संगीत झाली देहस्थिती. मग समीप येऊनी नाथप्रती धन्य धन्य म्हणतसे. यावरी बोलता झाला अनिळ बा मारुती तुझे न चले बळ तुझ मज अति निर्मळ बांधुनी केले सिद्धाने. जेणे तुझिया बापा बांधिले त्यासी तुझे भय काय आले. त्याचे आचरण तैसे झाले भक्तिशक्ती अघटित म्हणसी सिद्धाची मंत्रस्थिती अघटित असे वदता उत्ती. तरी माझी भक्ती गुरुची शक्ती ईश्वरी वाचा म्हणतात. एतुल्या पाच शक्ती क्रियावंतांसी सकळ देवता होती दासी. ऐसे ऐकुनी अंजनी सुतासी परम आनंद मिरविला. या उपरांतिक मच्छिंद्रनाथ मारुत मारुती यांच्या चरणी लागत म्हणे येतोनिया तुमचे सख्य उचित मजवरती असो का. मग प्रसन्न चित्ती सम समीर मारुती म्हणती बारे सत्व कार्यार्थी आम्ही वेचूनी आपुली शक्ती सुख संपत्ती तुझ देऊ. जैसे दानवांच्या काजा कवी महाराज उशना वर्ते ओजा तेवी तत्वकार्यार्थ भोजा शक्ती आपुली वेचू आम्ही. की सागरी टिटवी अंड्याकरिता गरुड शक्ती झाला वेंचिता तेवी महाराज तत्वकार्यार्था शक्ती आपली वेचू की. की विधी विधीच्या संकटात विष्णू मत्स्यावतार घेत तन्नया तत्वकार्यार्थ शक्ती आपुली वेचू की. की अवश्य ऋषींचे शापपृष्ठी सोये विष्णू झाला कष्टी तन्नाये तुझ साठी शक्ती आपुली वेचू की. की रामाच्या उपयोगासी कपी गेले सीता शुद्धीसी तन्नाया तुझसी शक्ती आपुली वेचू की. ऐसे वरदवाग्रत्न ओपुनी प्रीती वायुनंदन म्हणती बारे तीर्थागमन जती नाम मिरविका. यावरी बोले मच्छिंद्रनाथ जती नामे होईन विख्यात परी एक कल्पना उदेल चित्तात त्या भ्रांती ते निवटिका. एरू मने कल्पना कोणती उदेल कामना तुझे चित्ती. नाथ म्हणे तू सर्वज्ञ मूर्ती आयुष्य भविष्य जाणसी. ऐसी सर्वज्ञा असोन नीती विवाद केला का मजप्रती. आणि भेटी झाली नागाश्वत्थी तुझी माझी पूर्वीच. ते शाबरी विद्येचे कवित्व करो करोनी वर दिधला त्यात. ऐसे असुनी सखया माहीत रळी व्यर्थ का केली. यावरी बोले वायुनंदन बा तू करिता श्वेतीस्नान. तेव्हा तू ते ओळखोन तुजपासी मी आलो तुज कवी नारायणाचा अवतार. जननी भेदली मच्छोदर हे माहीत परी कल्पनेवर चित्त काही उदेल. की नागपत्री अश्वत्थासी वर ओपिला देवे तुजपासी. परी त्या सिद्ध सिद्धविद्येचे सामर्थ्यासी पाहू ऐसे वाटले. यावरी पुढे कार्य आणिक पडले तू ते अलौकिक. तेथे टिकाव धरणे कौतुक म्हणोनी शोध शोधिला. तरी बा आता येथोनिया गमन श्रीराज्यासी करावे मज लक्षण. तेथे नातळे पुरुष प्रवेश पूर्ण परत्र भुवनी तो पावे. बारे झाले तुझे दर्शन तुजसी आहे माझे कारण. मज मस्तकीचे ओझे उतरणे तुझे हाते होईल. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कैसा झालासी ऋणी व्यक्त. सर्व कामांते वायुसुत सांगोपांग निरोपी. एरू म्हणे यो योगद्रुमा रामाचे घडले दास्य आम्हा. सीता शुद्धी पाहुनी उगमा लंकापती मारविला. तै सीता घेऊनी अयोध्ये जाता परी सीतेच्या कामना वेधली चित्ता. आहे दासत्व मारी मारुती करिता मही लागी हा एक. तरी हा असो बा संपूर्ण संपन्न कांता धन सूत एक सदन. जरी वितुळे सुख संसारी साधन कांते मागे होतसे. तरी या मारुतीसी कांता करुणी भोगवू सु सर्व सुख संपन्न. परी ब्रह्मचारी मम भाषण मान्य करील की नाही. तरी याते वचनी गोवून गृहस्थाश्रमी करावा वायुनंदन. ऐसे सीतेने कल्पोन पाचारिले आम्हा ते. जवळी बैसवूनी स्नेहाने सो करे मग मुख कुरवाळून. म्हणे बा मारुती तू धन्य तिही लोकी अससी पय. तरी बा माझे एक मागणे देसील तरी उत्तम मानीन. यावरी तू नकार मज लागून देणार नाही सहज सहसाही. उदार वेंचिते आपुला प्राण परी नकार न देती वाचे करून. शिबिरायने कपोतकारणी मांस दिदले रती रती. पाहे श्रियाळ उदार कीर्ती बाळ दिदले याचका हाती. तन्नाय त्याच पंक्ती तूही अससी कपिद्रा. ऐसे ऐकता जननी वचन परमतोषला वायुनंदन. म्हणे माय ओ कामना कोण उद उदित करी देईन मी. एरी म्हणे करत करतल भाष देसी आयुष्य आपुल्या सद्भावास. तरी मम कामनेची हौस दृश्य करीन तुज बारे. मम करी कर ओपोनी शेवटी म्हणे मागाल ते कामना होटी ते मी देऊन चित्तसंतुष्टी मिरवीन जननीय. येरी म्हणे मम कामना तुवा आचरावे गृहस्थाश्रमा कांता करुणी संसार उगमा सर्व सुख भोगावे. ऐसी ऐकता वाग्भटी सप्रेम खोचला आपुले पोटी म्लानवदन चित्त हिंपुटी परमसंकटी पडियेला. मग न देता मातेसी काही उत्तर येऊनी बैसला रामासमोर. परी चित्तवृत्ती कोमीत मुखचंद्र श्रीरघुत्तमे पाहिला. मग जवळी पाचारून हृदयी धरीत आली दयाळ आई म्हणे बा रे तुझ्या व्यर्थ केवी मुखचंद्र वाळला. मग प्रांजळी सर्व कथन श्रीरामांते निवेदून नेत्री अश्रू म्लानवदन मी करोनिया बैसलो. परी अंतरसाक्ष रघुकुळटिळक म्हणे वाया न मानी दुःख श्रीराज्याच्या स्त्रिया सकळीक कांता असती तुझ्याची बरी. तरी बा याचे एक कथन कृत त्रेत द्वापार कली पूर्ण या चोहे युगांत म्हणती निपुण चौकडी एक ही असे. तरी बा ऐशा चौकड्या किती तीनशे शहाण्णव बोलती मिती. तू ते माते चोहे <clears throat> चौकड्यांप्रती जन्मा येणे आहेची. मी नव्याण्णववा राम क्षिती तूही नव्याण्णववा मारुती आणि लंकाधीश याच नीती नव्याण्णववा असे की. यावरी चौदा चौकड्यांचे राज्य रावण करील ऐसे बोलती वचन. परी चौदा अंकीचा आकडा मागून आंख नेला विधीने तो. मग उरला वरील एक चतुर्थ तितक्या चौकड्या राज्य करीत. परी सांगावया कारण त्यात आपण मारोनी येतसे. मग आल्यावरी श्रीराज्यात जाणे लागे मारुती तू ते. तरी बा पाळी तुझी निश्चिते आली आहे ती भोगिका. ऐसे म्हणता श्रीराम वहिला. मग म्या त्यात प्रश्न केला की दृढ कासोटी आहे मजला भेटी केवी कामरती. मग राम म्हणे बा ऊर्ध्वरेती आजपासून ऐसे मारुती. तयाच्या बुभुकारे श्वाससंगती गरोदर होती त्या स्त्रिया. तरी तू सकळ संशय सांडोन शैल्यदेशी की गमन. तुझे ब्रह्मचारीपण ढळत नाही महाराजा. ऐशा वार्ता होता निश्चिती. मग म्या स्वीकारिले शैल्यदेशाप्रती. यावरी तेथेही स्त्रिया नृपती मेनका नामे विराजली. ती ते पृथ्वीचे देशवार्ता एकीव झाली की पुरुषकांता देशोदेशी उभयंता रमत आले स्वइच्छिते. देवदानव मानवासहित पशु पक्षी नागजात सकळ स्त्री पुरुष उभयंता इंद्रिय सुखे सुखावित.
काम रती मंथनाकार रतीसी अर्पिती कामिक नर. ऐसा जाणुनी मनी विचार परमचित्ती शोभली. मग तिने मांडिले अनुष्ठान मनामाजी काम वरुण. की प्रत्यक्ष होऊनी वायुनंदन रतिरत्न अर्पू त्या. ऐसा काम वरुणी चित्ती बैसलीसी दृढ तपा परती. मांसा तोडुनी यज्ञकुंडी आहुती मम नामी अर्पितसे. ऐसे लोटले द्वादश वर्ष सकळ आटिले शरीर मास. मग ती पाहोनी अतिकृश प्रसन्न झालो मी तिथे. परी तिथे होता माझी भेटी पदी मौळी घालून मिठी. म्हणे अर्थ जो उद्भवला पोटी तो सिद्ध करी महाराजा. मग मी विचारता झालो तिथे की कवन कामना सरिता भरिते. मज सांगोनी अर्थ रसाते सुख समुद्रा मेळवी. ऐसे ऐकता वचनोत्तर म्हणे महाराजा वायुकुमार. ती तुझेनी स्त्रिया गर्भिण समग्र होऊन मिरविती महाराजा. तरी तू सकळांचा प्राणेश्वर स्मराउपी बहुकार. तरी ते नांदे रती नार सुख पावे सकळांसी. तरी नाद बुंदा सुखासना मैथुनरती धरी कामना. हे मार्ग सकळ देशकारणा स्वर्ग मृत्यू पातळी. तरी का कर्म आमुचेची ओखट स्वप्नी दिसेना ऐसा पाठ. तरी तू स्वामी आमुचा अलोट ते तू सुख आम्हा मिरवी का. ऐसे वदता स्त्रिया भूषणी. मग मी बोलिलो तिये लागुनी की ऊर्ध्वरेता जन्माहुनी दृढ कासोटी विराजिलो. जेथे उदय झाला उदय झालो जरी जठरी अंजनी ते उदरा दृढ कौपिनी. माते प्राप्त शुभाननी कनकासोटी ती असे. तस्मात दृढ इंद्रिय संपत्ती ढाळे लागले भांडार ग्रंथी. तेने इंद्रिय व्यवहार शक्ती जगामाजी मिरवेना. म्हणून कामा ऊर्ध्वगमन शाश्वतक रतिकामद्रुम. तुम्हा स्त्रियांचा रतिआश्रम शांत तेने पावतसे. तरी तत्व तत्वपाचा श्रमध्वजा मच्छिंद्र नगरी विराजू ओजा. ते चित्तदैव रतिकाजा कामभक्ती तुष्टेल. म्हणून मच्छिंद्र आहे कोण तरी तो प्रत्यक्ष कवी नारायण. तत्वपाच्या कामी बैसोन फलद्रुम होईल की. ऐसे बोलून तीर्थावर्ती तुष्ट केली सकाम अर्थी. तरी तू जाऊनी मनोरथी तुष्ट करी महाराजा. एरू म्हणे ऊर्ध्वरेता माते कार्य हे निरोपिता. तरी ब्रह्मचर्यत्व समूळ वृथा आंचवले जाईल. मी तो उदास कामशक्ती नोहे म्हणतील नाथपंथी. जती नामी जगविख्यात जगमाजी मिरविला. तरी ऐसी कुकर्म राहटी माते घडोनी येता जेठी. मग वाग्देवता निंदा दिवटी येऊनी जगी मिरवेल. यावरी अनेक सिद्ध जगी नाथपंथी आहेत योगी. तेही योगपंथे ते प्रसंगी विटाळ माझा करतील. यंव स्त्रीसंग अश्लाघ्य फार अपकीर्तीचे दृढ भांडार. सर्व विनाशी मोहनास्त्र स्वीकारावे हे वाटेना. स्त्रियांसंगे बहु नाडले अपकीर्ती जगी मिरवेल आणि सर्व सुकृता आंचवेल. रिते पोते ते वातांचे पोहे अमरेंद्र झाला भग्न. चंद्र मिरविला कलंके करून समूळ राज्य विनाश रावण. स्त्रीलोभे नाडला तो विधी सुताची ब्रह्म कासोटी तीही क्षणमात्रे झाली सुटी. साठ पोरे नर्मुनी निर्मुनी पोटी दैन्य भाज्या वरियले. याची नीती तदा तात अकर्म प्रवाही कन्ये रत. विधी ऐसे नाम उचित अविधपणे बुडविले. पहा तपी तो त्र्यंबक तपिया माझी असे अर्क. परी कामदरी असतोदक भिल्लिणी उदी लुब्ध लुब्धला. तन्नया तपोजेटी काम रंभेच्या करुणी पोटी आंचवुनी तप घे नरोटी तन्नयाची मिरवितसे. ऐसा विश्वामित्र तो अमित्र झाला याची नीती वदसी मला. तरी वन्ही काम धरिला व्याघ्रभया नांदविसी. ऐसे ऐकोनी मच्छिंद्र वचन म्हणे बारे योगद्रुमन. ही अनादि राहटी पूर्ण भोग भोगविता निर्दोष. जैसे रामे मजला कथिले नव्याण्णव मारुती असे वदले. तन्नया तुम्ही भले नव्याण्णवा अससी तू तरी अनादि राहटी भोगिता. झाला भामिनी वीस कोटी मौनीनाथ येऊनी पोटी कीर्ती अर्क मिरवेल. तव तात जो उपरिचर वसू तो तव उदरी येईल वसू. कीर्ती ते मही प्रकाशू महाप्रचंड मिरवेल. ऐसी सांगुनी वायुसुत प्रसन्न केले चित्त दैवत. मग वर प्रदानावाणी रुका रुकारवंत मच्छिंद्रनाथा देतेसे. जैसे शुक्रे अमित्रसुता प्रसन्न होऊनी चित्त सविता देऊनी मंत्र संजीवनी अर्था प्रभू लागी मिरविला. तेवी अमित्र कुळ कुळजा राज्य स्थापिले भक्तिकाजा. नेनू बिभीषण शत्रू अनुजा केला सरता चिरंजीव तन्नाया घातक वसू. नेनोनी कामशरापासू रुकार ते समयासू अंजनी सूत पै केला. मग करोनी नमना नमन अवश्यपणे करिता गमन. अदृश्य पाहुनी वायुनंदन मच्छिंद्रनाथ चालिला. सहज चालिला महिपाटी अर्थी हिंगळा द्यावी भेटी.
ऐसे गमुनी तया वाटी येवोनिया पोचला तव ते शक्तिद्वारी. रक्षक असती दशाचारी अष्टभैरव कृतांत संगरी. जिंकू पाहती कृतांता आणि शतपोट शतकोटी चामुंडा शंखिनी डंकिनी प्रचंडा त्याही तीव्र ब्रह्मांडा ग्रासू पाहती कृतांपणी. यावरी अर्णव बहु कर्कश नाना पर्वत विशेष त्यात व्याघ्रादी सावजे रीस येऊ येऊ म्हणताती. म्हणे ते अर्णव सहज बोली परी नोहे कृतांताची. बैसे पाली की पूर्वी दानवांनी आणूनी ठेविले बहे माया त्या ठाई. की ते अर्णव पाहता सहज तैची देवतांचे तेज विरुनी जाये मोडे माज नको नको म्हणोनी. कंटकवन जाळिया संधी भयानक सावजे अपार मांदी पाहता क्षणी कामना बुद्धी विरोनी जाये तात्काळ. तेथे न पावे वायुनंदन परम भयभीत मन कृतांत पत्नींचे कानन भक्षील म्हणून पळतसे. असो ऐशी वातगोष्टी मित्र उदेल परमपाठी की येथे संचारता रश्मीदाटी ग्रासील मग काय करू. येऊनी ते परी कानन पाहता रश्मी संचारू न देई सविता. असो ऐशी कानन वार्ता संकट भयाचे स्थान चित्तिता. तेथे सिद्धमुनी राव संचरले आपुल्या प्रतापे गौरव. ती कथा रसज्ञ ज्ञानदेव श्रीगुरु माझा वदेल की. तरी स्मृती ठेवूनी हेत प्राशन करा कथा अमृत. मग भवरोगाचे अपार भरिते दुःख क्लेश नांदेना. हा ग्रंथ केवळ चिंतामणी हरेल चित्ताची काळजी मुळीहुनी. जैसे वृश्चिक वृश्चिक दंशा लागुनी विष शोषी महाराजा तरी होऊनी सद्विवेक सांडा कुटिलपणी. तर्क निंदादोष विघ्न भातुक सेवू नका सहसाही निंदाशक्ती परमपापिनी. अतिरंजक नीच वदई परी आमुची माय बहिणी पवित्र करील आमुते. जो या निंदेसी प्रतिपाळील तो सखा अद्भुत आमुचा स्नेहो. विपुळ पातकमळांचे शालन करील वारंवार इच्छितसे. धुंडीसूत नरहरिवंशी मालू स्नेह करी निंदकासी बहुत आयुष्ये इच्छी त्या मानवासी उपकारी म्हणूनी. तरी असो आदर श्रोती तुम्ही न बैसावे तया पंगती. मालू तुम्हा ते हीच विनंती वारंवार करीतसे. स्वस्ती श्री भक्तिकथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर तृतीयाध्याय गोडहा अध्याय तीन ओव्या एकशे अठ्ठावन्न. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार तृतीय अध्याय समाप्त झाला.